वाढत्या थंडीमुळे सर्दी झालेली आहे, खोकला झालेला आहे, अगदी जुनाट कफ आहे किंवा अगदी जुनाट खोकला आहे, अपचन झालेलं आहे, त्यावर अगदी गुणकारी अशी ही आल्याची गोळी बनवून तयार झालेली आहे. तर ही गोळी तुम्ही एकदा बनवून ठेवला ना तर दोन ते तीन महिने आरामात टिकते. भूक लागत नसेल, भूक मंदावली असेल, पित्ताचा त्रास असेल, तोंडाची चव गेली असेल तरीसुद्धा ही गोळी तुम्ही खाऊ शकता. घरच्या मोजक्या साहित्यात अगदी झटपट ही गोळी बनवून तयार होते. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग ही आल्याची गोळी कशी बनवायची ते बघूयात. तर यासाठी इथे मी शंभर ग्रॅम आलं घेतलेलं आहे. आलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. शक्यतो थोडंसं जाडसर आलं वापरायचं, म्हणजे धागे जे आहेत या जाडसर आल्यामध्ये कमी असतात. बारीक किंवा अगदी पातळ आलं जर तुम्ही वापरलात त्यामध्ये धाग्याचं प्रमाण जास्त असतं. तर याच पद्धतीने सगळ्या आल्याची साल मी काढून घेतलेली आहे. आलं पुन्हा एकदा स्वच्छ करून कापडाने पुसून घेतलेलं आहे. आता हे आलं तुम्ही हवं तर खिसून घेऊ शकता अगदी बारीक असं खिसणीने, किंवा मिक्सरला फिरवून याची पेस्ट केला तरी चालेल. तर इथे मी आल्याचे तुकडे करून हे मिक्सरला फिरवणार आहे. तर उभे तुकडे न करता आडवे तुकडे करायचे, म्हणजे याचे धागे जे आहेत अगदी कमी प्रमाणात निघतात आणि आल्याची पेस्ट जी आहे अगदी छान होते. तर सगळे आल्याचे तुकडे आपल्याला याच पद्धतीने अगदी पातळ असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे धागे यामध्ये निघत नाहीत. तर इथे असे हे पातळ काप मी बनवून घेतलेले आहेत. आणि आता ही आल्याची गोळी अजून गुणकारी होण्यासाठी आपल्याला आणखीन यामध्ये काही साहित्य घालायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक चमचा जिरे घेतलेले आहेत, दोन लवंगा घेतलेले आहेत आणि सात ते आठ इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य हलकंसं मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे याची अगदी बारीक पावडर होते. तर हे मी मिक्सरला फिरवणार आहे, पण तुम्ही हवं तर हे खलबत्त्यामध्ये कुटून याची पावडर बनवून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता हे घेतलेले जिरे, मिरं आणि लवंग मिक्सरला मी फिरवून घेते आणि अशी याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता याच्यामध्येच आपल्याला हे आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या आल्याची अगदी बारीक अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर हे आलं बारीक करताना जर गरज वाटली तर तीन ते चार चमचे पाण्याचा वापर इथे तुम्ही केला तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्य तेवढी बारीक अशी पेस्ट याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अगदी तीन ते चार चमचे पाण्याचा वापर करून अगदी बारीक अशी ही आल्याची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. आल्याची पेस्ट तयार आहे, ही बाजूला ठेवते. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे, तो किती घ्यायचा ते बघूयात. तर इथे मी जो गूळ घेतलेला आहे तो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. तर वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी जर तुम्ही आल्याची पेस्ट घेतला असाल तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर शंभर ग्रॅम आल्यासाठी दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ असा चिरून घेतलेला आहे, म्हणजे आल्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
तर आता ही आल्याची गोळी करण्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये सगळ्यात आधी आल्याची पेस्ट घातलेली आहे आणि मोजून घेतलेला सगळा गूळ यामध्ये मी घालते. तर आता इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं, पण गुळामुळे ही जी आल्याची गोळी आहे जास्त गुणकारी होते. आता हे घातलेलं सगळं साहित्य एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे किंवा मध्यमपेक्षा थोडंसं कमी ठेवला तरीसुद्धा चालेल. हे मिश्रण आपल्याला सतत एकसारखं ढवळत राहायचं आहे. मिश्रण असं सोडायचं नाही आहे, सतत ढवळत राहायचं आहे. मिश्रण असं सोडला तर मिश्रण खाली लागू शकतं. साधारण एक ते दीड मिनिटामध्ये सतत ढवळत असताना गूळ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला अशाच पद्धतीने एकसारखं ढवळत राहायचं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे आणि एकसारखं ढवळून हे मिश्रण दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण ढवळत असताना साधारण एक चार मिनिटे झालेली आहेत आणि मिश्रण अजून दाटसर झालेलं आहे. तर ही गोळी अगदी सहज आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण बघत आहोत. मिश्रण तयार झालं हे ओळखण्यासाठी पाण्यामध्ये मिश्रण टाकायचे आणि ओळखायची अजिबात गरज नाही. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे हे ओळखायचं कसं ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. आणि ही गोळी करण्यासाठी आपल्याला शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे, म्हणजे मिश्रण या भांड्याला अजिबात चिटकून राहत नाही. मिश्रण इथे मी ढवळत असताना साधारण एक पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. मिश्रण अजून दाटसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळं साहित्य पुन्हा एकदा या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी साध्या मिठाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर सैंधव मीठ असेल तर त्याचा शक्यतो वापर करा. हे मिश्रण मी व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी पाव चमचा काळं मीठ घालते. ही गोळी जास्त चटपटीत तुम्हाला हवी असेल तर काळं मीठ थोडंसं वाढवून घेतला तरी चालेल. एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे हे मिश्रण व्यवस्थित सुटून येतं आणि हे तूपसुद्धा अगदी गुणकारी आहे. यासोबतच इथे मी एक चमचा मध घातलेला आहे. मधाचं प्रमाण जर तुम्ही जास्त घेतला तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करून घेतला तरी चालेल. इथे मी अगदी चमचाभर मध घातलेला आहे. पुन्हा एकदा घातलेलं सगळं साहित्य मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करत हे मिश्रण मी छान असं ढवळून घेते आणि एकसारखं मिक्स करून घेते. तर हे मिश्रण एकसारखं ढवळत असताना इथे साधारण आठ मिनिटे झालेली आहेत आणि हे मिश्रण तुम्ही आता बघू शकता पॅन सोडायला लागलेला आहे आणि या मिश्रणाचा असा गोळा बनत आहे. मिश्रण असं एकत्र आलेलं आहे. तर हे मिश्रण जवळजवळ तयार होत आलेलं आहे, पण हे मिश्रण अजून थोडंसं दाटसर झालं पाहिजे आणि याचा अजून थोडासा गोळा बनला पाहिजे. असं मिश्रण शिजवायचं आहे. तर आणखीन एक दोनच मिनिट अगदी बारीक गॅसवरती मिश्रण शिजवून घेतलं. एकसारखं परतत असताना असा याचा गोळा बनलेला आहे. मिश्रण आता अगदी तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण असं झालं की ओळखायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. गॅस इथे मी बंद केलेला आहे. आता हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि असं पसरवून ठेवायचं, म्हणजे मिश्रण अगदी पटकन थंड होतं आणि थंड झाल्यावर लगेचच याच्या गोळ्या आपण बनवू शकतो, कारण मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, छान याचा गोळा झालेला आहे.
तर मिश्रण मी थंड करायला ठेवलं होतं. मिश्रण छान थंड झालेलं आहे. हात लावून अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकताय. आणि आता लगेचच आपण याच्या गोळ्या करणार आहोत. गोळ्या करण्यापूर्वी हाताला थोडंसं तूप लावायचं, म्हणजे मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाही. तर आता या मिश्रणाच्या आपण गोळ्या बनवून घेणार आहोत. तर मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे गोळ्या अगदी सहज बनल्या जातात. तर इथे मी काही छोट्या आणि काही मध्यम आकाराच्या अशा या गोळ्या बनवून घेते, कारण मुलं जी आहेत ती एका वेळेला मोठ्या आकाराची किंवा मध्यम आकाराची गोळी खात नाहीत. तर अगदी छोट्या आकाराच्या ज्या गोळ्या आहेत त्या मुलांसाठी अगदी परफेक्ट आहेत. मोठ्यांसाठी मध्यम आकाराची ही गोळी जी आहे अगदी पुरेशी आहे. तर ही गोळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठी बनवू शकताय. आता ही गोळी जर तुम्हाला चटपटीत बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकला तरीसुद्धा चालू शकतं. आल्यामुळे ही गोळी थोडीशी तिखट लागते, त्यामुळे मुलांसाठी करत असाल तर यामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवा आणि चटपटीतपणा थोडासा वाढवला तर ही गोळी मुलं अगदी आवडीने खातील. तर इथे ही गोळी बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट अशा या गोळ्या आपल्या तयार होत आहेत. अगदी सहज वळल्या जात आहेत आणि छान अशा या अगदी गुणकारी या आल्याच्या गोळ्या आपल्या तयार होत आहेत. सगळ्या गोळ्या मी याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर थंडीमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी अगदी गुणकारी अशा या आल्याच्या गोळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. असं प्रमाण वापरून जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही या गोळ्या बनवू शकताय आणि बरणीमध्ये भरून ठेवून तुम्ही अगदी दोन ते तीन महिने वापरू शकताय. तर या गोळ्या जर बरणीमध्ये तुम्ही अशाच भरून ठेवलात तर या गोळ्या थोड्याशा चिकट असतात, त्या एकमेकांना चिटकू शकतात. तर काय करायचं आहे आपल्याला, इथे आपल्याला घ्यायची आहे पिठी साखर. साधारण एक पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखरेमध्ये या सगळ्या गोळ्या आपल्याला व्यवस्थित घोळवून घ्यायच्या आहेत. म्हणजे पिठी साखरेचं मस्त कोटिंग या गोळ्यावरती येतं. तर या पिठी साखरेमुळे गोळी एकमेकांना चिटकत नाही, गोळी जास्त दिवस टिकते आणि या गोळीचा अजून गोडवा वाढतो. दररोज एक गोळी घेतला तर कितीही जुनाट कफ खोकला असेल त्यामध्ये आराम मिळतो आणि जर कफ खोकला नसेल तरीही दररोज एक गोळी घेतलात तर सर्दी खोकला अजिबात होणार नाही. सगळ्या गोळ्या पिठी साखरेमध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेल्या आहेत आणि ही गोळी तुम्ही बघू शकता, अगदी छान अशी ही आल्याची गोळी आपली तयार झालेली आहे. भरपूर टिकते आणि अगदी गुणकारी अशी ही आल्याची गोळी आपली तयार झालेली आहे. अगदी सहज आणि खूप सोप्या पद्धतीने ही गुणकारी आल्याची गोळी तयार झालेली आहे. या पद्धतीने या गोळ्या बनवून अशा पद्धतीने एखाद्या बरणीमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकताय. तर या पद्धतीने ही आल्याची गोळी बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.